नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण पौष्टिक अशी वाटली डाळची रेसिपी पाहणार आहोत. पाहू शकतात खूप सुंदर दिसते, खायला पण खूप अफलातून लागते फ्रेंड्स. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
तर फ्रेंड्स, इथं आपण ही हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हे आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, बघू शकता तिथे आपण ही 2-3 पाण्याने ही हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही आपण रात्रभर भिजवून घेणार आहोत. अशीच भिजत ठेवायची रात्रभर.
ते पाहू शकतात आपण ही हरभऱ्याची डाळ रात्रभर पाण्यात भिजत घातलेली होती, छान भिजली. आता आपण ही मिक्सरच्या भांड्यामध्ये न पाणी टाकता दळून घेणार आहोत. पाहू शकतात आपल्याला ही थोडीशी डाळ जाडसरच ठेवायची, अशी असं जाडसर वाटून घ्यायचंय. आपण इथे डाळ दळतानाच हिरवी मिरची टाकून घ्यायची, म्हणजे छान चव येते. दळून घेऊ आता आपण. पाहू शकता ही डाळ आपण दळून घेतलेली आहे. ही आता मिक्स करून घ्यायची आणि कुकरमध्ये वाफवून घेणार आहोत.
बघू शकता तिथं आपण कुकरमध्ये ठेवून घेतलेली डाळ. वरती झाकण नाही ठेवायचं, झाकण ठेवलं तर डाळ छान अशी ड्राय होत नाही, कोरडी होत नाही, मऊ मऊ होती, म्हणून याच्यावर झाकण नाही ठेवायचं. आता कुकर बंद करून आपण जवळजवळ याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. छान वाफवली जाते, मग 3 शिट्ट्या करून घेऊ. आता
ही डाळ वाफवून घेतलेली आहे आणि छान गारही झालेली आहे. आता ही डाळ आपल्याला मोकळी करून घ्यायची आहे. पाहू शकता तिथे ही डाळ छान वाफवलेली होती आपण. आता ही किसणीने अशी करून घ्यायची, किसून घ्यायची आहे, म्हणजे छान होती, एक जीव मोकळी होती ही डाळ. पाहू शकता तिथे ही सगळी डाळ आपण आता अशी किसून घेतलेली आहे, मस्त दिसतीये. इथे फोडणीसाठी जिरं, मोहरी, तीळ, अद्रक, कढीपत्ता आणि लसूण घेतलेला आहे. इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे आपण फोडणीसाठी. लसूण, कढीपत्ता, आलं मिक्स करून घेऊ. हळद, लाल तिखट, लाल तिखट कमी प्रमाणात टाकायचं आहे. आपण हिरव्या मिरच्या इथं टाकल्या दळताना. मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्येच अर्धा लिंब पिळून घ्यायचा आहे आपल्याला. डाळ टाकून घ्यायची. पाहू शकतात मस्त मिक्स करून घ्यायची आहे. इथं पाण्याचा एकही थेंब वापर करायचा नाही आपल्याला. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून घ्यायचे चवीनुसार. बारीक चिरलेली कोथिंबीर आता हिला मिक्स करून जवळजवळ आपण 5 ते 10 मिनटं वाफवून घ्यायची. जेवढी छान वाफवली गेली तेवढी छान लागते ही डाळ. तर किती मस्त वाफ आलेली आहे 5 मिनिटातच. इथं आपण आता थोडीशी दही टाकणार आहोत. इथे आपण 1 चमचा दही टाकणार आहोत आणि मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार थोडीशी साखर टाकून घ्यायची आणि 5 मिनिटं परत वाफवून घ्यायचं. पाहू शकतात फ्रेंड्स, किती सुंदर झाली ही डाळ. तुम्ही पण या पद्धतीने एक वेळा नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर फ्रेंड्स बघू शकतात खूप सुंदर झाली ही वाटली डाळ. खूप कोरडी पण झालेली आहे, आपल्याला तशीच हवी होती. ही तुम्ही दह्याबरोबर ताकाबरोबर खाऊ शकता, खायला पण खूप अफलातून लागते. नक्की एक वेळा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.